नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ज्ञानेश्वरी कैलास देशमुख. मी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा या शाळेत शिकते. मी वर्ग सातव्या या वर्गामध्ये शिकते. मी आज तुम्हाला एका पुस्तकाची माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे नाचणारा मोर. पुस्तकाचे लेखक आहे ग. दी. माडगुळकर. या पुस्तकामध्ये खूप छान छान गाणे दिलेले आहेत. ते लहान मुलांच्या ऐकण्यासारखे आहेत. याच्यामध्ये नाच रे मोरा नाच हे गाणे याच्यामध्ये नाच रे मोरा नाच हे गाणे दिलेले आहेत आणि पुन्हा डबल गोरी गोरी पान हे सुद्धा गाणे दिलेले आहे. याच्यामध्ये एक गाणं दिलेलं आहे, ते देवाचं गाणं आहे. मी ते तुम्हाला सांगते. ते त्या गाण्यामधलं ते गाणं खूप मोठं आणि खूप छान गाणं आहे. ते गाणं खूप छान आहे आणि हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकामध्ये अनेक नवीन नवीन गाणे, गोष्टी हे आहे. या पुस्तकामध्ये एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचं नाव आहे मोर आणि मुलगी. एक मुलगी जंगलात लाकडं तोडायला जात होती. एकदा ती मुलगी लाकडं तोडायला गेली आणि तिला नदीच्या काठी एक मोर पिसारा फैलवून दिसला. मग तिने तो मोर बघितला. मग ती त्या मोरापाशी गेली आणि मग तो मोर तिला घाबरून उडून गेला आणि मोर तिला घाबरून उडून गेला. मग तिने मोराचे सारे पडलेले पंख उचलून घेतले आणि ती घरी आली. तिच्या बाबाला म्हणाली, "बाबा, मी आज खूप मोठा आणि छान पिसारा फैलवलेला मोर बघितला." तर तिचे बाबा म्हणे, "तू तर काही पण सांगती, मला माहिती तू खोटंच बोलती म्हणून, खोटं बोलती म्हणून."
क्यों प्रॉब्लम?
ती म्हणे की
म्हणाली की पुढचं.
तो म्हणाला की मी गेलो, मी तर जंगलात जातो तर मला मोर दिसलेला नाही. धन्यवाद.